नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. भारतीय हवामान खात्याने मान्सूनबाबत एक मोठी अपडेट दिलेली आहे. केरळमध्ये अडकलेला मान्सून आता पुढे सरकला असून कर्नाटक, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशामध्ये दाखल झाला आहे. त्यामुळे पश्चिमी वाऱ्यांनी वेग घेतला आहे. तसेच येत्या 24 तासामध्ये मान्सून कोकणात आणि त्यानंतर पुण्यात दाखल होऊ शकतोय. पुढच्या 5 दिवसांमध्ये मोसमी वारे संपूर्ण महाराष्ट्र व्यापू शकताय असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपण पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुढील 3 दिवसामध्ये बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल, कणकवली, कुणकेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. दिग्रला, पदगाव, कडगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये. राधानगरी, गगनबावडाकडे मध्यम स्वरूपाचा राहील, तर खारेपाटण, विजयदुर्ग, राजापूर, रायपतन सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच संगमेश्वर, बेलकर, साखरपा, देवरुख या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटणकडे देखील मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण, सानवाडा, श्रीशिंगे तसेच लोटे, दाधोल, दागाव, खेड, चाकदेव सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वसोटपोट, सौराट, अरळ, शिशिंगे, अवर्डे, कोयना, पाटण या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, दापोलीकडे देखील जोरदार पाऊस राहील. दापोली तसेच पासपंढरी, केलसी, मानंगड, पोलादपूर, घोगरे, महाबळेश्वर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. काशी, रेवदंडा तसेच या ठिकाणी रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरावली, खोपोली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी जोर मध्यम स्वरूपात राहील. कुसर, कर्जत, नेरळ तसेच पेठ हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट जास्त भागामध्ये राहील. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता, विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वसई विरारकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच या ठिकाणी सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोडी या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता विदर्भाकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे पुढील 3 दिवसामध्ये, म्हणजेच 5, 6 आणि 7 जून रोजी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता विदर्भामध्ये या ठिकाणी देखील नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त वाढत आहे. या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर सावनेर, परशुनी, वाघोली, कामपट्टीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. कोंडाली, काटोल, नरखेडकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, भंडारा जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये बघितलं असता पूर्व भागाकडे जोर कमी आहे, मात्र वारती, चिखली, मौदा, धर्मपुरी, बारशा, सोली, कंधारी हा जो सर्व काही परिसर आहे, मांगोली तसं मंगरोळी तसंच रामटेक सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये उंचावलीचा खेळ, काही ठिकाणी मात्र कोरडे राहील, काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीमध्ये बघितलं असता मार्कासा, राजोळीकडे जोर कमी आहे. तसंच देसाईगंज, आरमोरीकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस, भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय पुढील 3 दिवसामध्ये 5, 6 आणि 7 जून रोजी. तसेच या ठिकाणी बघितलं असता गडचिरोली, मूल, चामोर्शी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये, भाग बदलत जोरदार पाऊस. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी राहील, भाग बदलत जोरदार पाऊस. चंद्रपूरकडे मात्र जोर वाढत आहे. चंद्रपूरमध्ये या ठिकाणी बघितलं असता राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, भद्रावती या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता चंद्रपूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, यवतमाळमध्ये बघितलं असता यवतमाळमध्ये पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी हा जो सर्व काही परिसर आहे, धनोरा, पतनबुरी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तर रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, दिग्रस मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये, दरवा, लकेड, नेर, यवतमाळ या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. कलाम, जोतमोहाकडे जोर थोडा कमी आहे. बाबुळगाव, फलेगाव हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा विजांचा कडकडाट बघायला मिळेल. तर पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि अमरावतीकडे बघितलं असता चांदूर आणि धामणगाव रेल्वे, नांदगाव, खांडेश्वरकडे जोर थोडा कमी आहे. मात्र बदनेरा तसेच अमरावती, नांदगाव, मोझरी जोरदार पाऊस, तसंच ब्राह्मणवाडा, थडी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस. चिखलदरा, रसाल, धारणीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते.
आणि मित्रांनो अकोलामध्ये बघितलं असता अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर तसेच गोरेगाव, आळंदा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि वाशिममध्ये बघितलं असता वाशिममध्ये पातूर तसेच मरसूळ, मालेगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. वाशिम तसंच रिठाद, रिसोड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. बुलढाणामध्ये भापूर, डोणगाव, मेहकर तसंच घाटबोरी, कुदनापूर, अहमदपूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. तर बीबी, लोणार, लोणी या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो बुलढाणामध्ये चिखली, मोहरा, देऊळगाव राजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा राहील. या ठिकाणी मलकापूरकडे जोर थोडा कमी आहे. जळगाव जामोदकडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो खानदेशात देखील जोर वाढत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. तर रावेर पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. धरणगाव, एरंडोलकडे देखील जोर जास्त आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे या ठिकाणी जोर जास्त आहे. धुळे, कापडणे, नवारी, अंजांग, बाबरी, बोरकुंड, आर्वी, अंजाले, कुसुंबे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. साक्री तालुक्याकडे जोर कमी आहे. तर चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखडा हलक्या मध्यम सरी. नंदुरबारकडे जोर थोडा कमी आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी शक्यता जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतो नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सापुतारा, वणी हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. मालेगावकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मालेगाव, सौदाने तसंच मनमाड, नांदगाव हा जो सर्व काही परिसर आहे, ममदापूर, कुसमाडी, येवला सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर पाटोदा, लासलगाव, निफाड, नाशिक, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे, श्रीरामपूर आणि संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डीकडे जबरदस्त जोर वाढतोय. विजांचा गडगडाट जास्त राहील. जामखेड, शेवगाव, काडा, राळेगाव, श्रीगोंदा, कर्जत सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता राजूर, जुन्नूर तसंच मंचर, चाकण सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी पुणे, आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, पुनावले, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर तसंच सासवड, जेजुरी, केटवल्ले, वेल्हे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय 5, 6 आणि 7 जून रोजी. तसेच मेधा, वसुटपूर, सौराट, शिशिंगवडी जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, पुसा, सावेली, वडूज, कठाव, निधाल, मोल तसंच आद्राकीन, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. करमाळाकडे मध्यम स्वरूपाचा राहील. इंदापूर, अकलूज, पिलीवकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये असून पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, मंगळवेढा हा जो सर्व काही परिसर आहे, अक्कलकोटचा या सोलापूरचा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 5, 6 आणि 7 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची, अथणी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी बघितलं असता सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागद जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस, तासगाव सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर मध्यम स्वरूपाचा. तसेच पोरोळा, संगरूळ, इस्पुर्ली हा जो सर्व काही परिसर आहे, राधानगरी, गगनबावडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं असता धरण क्षेत्राकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. गंगापूर, वैजापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता. उत्तर भागाकडे बघितलं असता दौलताबाद तसेच एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड मध्यम स्वरूपाचा. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे पुढील 3 दिवसामध्ये. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर तसंच तानवाडी, वडीगोद्री, रामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. गेवराई तसंच उमापूर, माजलगाव जोरदार पाऊस. खोकरमोहा, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता. येडशी, पेठ, खामगाव हा जो काही परिसर आहे, धारूर, केज, येळंब, चौसाळा सॉरी या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी कळंब, मासा, तारखेड, भूम हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी धाराशिवमध्ये बघितलं असता धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि लातूरकडे बघितलं असता लातूर, औसा, लंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता लातूरमध्ये देखील बघायला मिळू शकते. अहमदपूर, बर्दापूर जोरदार पाऊस. परळी, गंगाखेड जोरदार पाऊस. परभणीच्या उत्तरेला मध्यम स्वरूपाचा, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीकडे आणि दक्षिण भागाकडे जोरदार पावसाची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये. नांदेड वाघाळामध्ये बघितलं असता पुढील 3 दिवसामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा जोरदार पाऊस हा परिसर. तसंच भोकरपेठ, उमरी, धर्माबाद हा जो काही सर्व परिसर आहे, रुदोर, देगलूर, मुखेड, खंदार विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. या ठिकाणी जोर थोडा कमी राहील. हिमायतनगर, उमरखेड तसंच हा जो काही परिसर आहे हदगाव, तामसा या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. हिंगोलीमध्ये बघितलं असता विजांचा गडगडाट जास्त राहील, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सापतगाव तसेच हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 5, 6 आणि 7 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.